मेंढरांना चराईसाठी वनक्षेत्र खुलं करण्याचा आणि चराई पास मोफत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय वनमंत्री गणेश नाईक यांनी घेतलाय. मेंढपाळांच्या प्रश्नांसंदर्भात समितीनं केलेल्या शिफारशीबाबतही सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन वनमंत्री गणेश नाईक यांनी दिलंय. मेंढपाळांच्या प्रश्नांबाबत वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक पार पडली. अभयारण्य आणि राखीव जंगलात प्रवेश बंदी आहे, पण संपूर्ण जंगल क्षेत्रात चराईसाठी प्रवेश दिला जात नाही. 5 फुटापेक्षा उंच असणाऱ्या झाडांना मेंढ्यांपासून धोका नसल्यानं वनक्षेत्र चराईसाठी खुलं करावं, पशुसंवर्धन विभागामार्फत मेंढरांना रोगप्रतिबंधक लस तातडीनं उपलब्ध करून द्यावी, अशा मागण्या यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमोडे यांनी या बैठकीत केली. बोगस वनहक्क दावे दाखल करून हडप केलेल्या जमिनी वनविभागानं ताब्यात घेऊन मेंढरांना चराईसाठी खुल्या कराव्यात, अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. 5 फुटापेक्षा जास्त झाडांची उंची असणारं वनक्षेत्र मेंढ्या चराईसाठी खुलं करण्याबरोबरच मेंढपाळांना चराई पास मोफत देण्याची घोषणा गणेश नाईक यांनी केली आहे. यावेळी क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, माजी खासदार विकास महात्मे, वनविभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाचे सचिव डॉक्टर रामास्वामी उपस्थित होते.